येवला शहरातील क्षत्रिय ग्रुपच्या वतीने यंदाच्या गणेशोत्सवात एक भव्य व दैदिप्यमान देखावा साकारण्यात आला आहे या नावाने सादर होत असलेल्या या छत्रपती संभाजी महाराजांनी सातारा जिल्ह्यातील एका प्राचीन शिवलिंगाचा केलेला अभिषेक दाखवण्यात आला आहे हा ऐतिहासिक प्रसंग अलीकडेच छावा चित्रपटामध्येही प्रेक्षकांनी अनुभवला होता नमस्कार मी शुभम भांडगे क्षेत्रिय ग्रुप मधील एक सदस्य आम्ही गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवीन नवीन देखावे सादर सादर करत असतो या वर्षी आम्ही रौद्र हा देखावा सादर केला आहे देखावाचे वैशिष्ट्य असे की संभाजी महाराजांनी या मंदिराचे मंदिरामध्ये अभिषेक केलेला होता त्याचप्रमाणे हे मंदिर चित्रपट छावामध्ये देखील दर्शवण्यात आले आहे आणि विशेष त्या मंदिराची वैशिष्ट्य असे की बाजूला एक अखंड अशी मूर्ती आहे त्याच्याच बाजूला दोन्ही बाजूला जलकुंड आहेत व दिव्याच्या रोषणाईमध्ये सदर मंदिर ते दाखवलेले आहेत त्याचप्रमाणे हुबेहुब आम्ही देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे व हा देखावा पाहण्यासाठी येवलेकरांची प्रचंड अशी गर्दी आहे प्रसिद्ध आहे त्यामुळे आम्हालाही उत्साह भेटतो आम्ही असे दरवर्षी नवीन नवीन भक्तांसाठी सादर करत असतो सदर देखावाचे मंदिर सातारा जिल्ह्यातील वाई गावामध्ये आहे बारामोतीची वीर तिथे छत्रपती संभाजी महाराजांनी अभिषेक केलेला होता तसेच उदय आम्ही गणपती उत्सवामुळे येवले करासाठी हा देखावा सादर केलेला आहे